बाकी काय नाही असलं तर मी बोलत असतो मी लपून ठेवत नाही काय मी मलाही माहीत माहित नव्हतं की मी दर्शनात चाललोय आणि इतक्या ताकदीनं समाज उसळून बाहेर निघल म्हणून मलाही वाटलं नव्हतं कारण आम्ही सांगितलंच नव्हतं परंतु समाज आता पुन्हा एकदा पेटून उठलाय स्वतःच्या लेकराला न्याय देण्यासाठी आरक्षणासाठी ते घेणार आहे सामूहिकांवरून पोषण होणार आहे आरक्षणाचा लढा अजून संपलेला नाही एखादं सरकार अजून अस्तित्वात आलेलं नाही काळजी मुख्यमंत्री कशा नाही होईल ना ते केल्याश्दम खादी नाही इतके खटाटोप का आहे ते येणार कुणीतरी ते ये येतीलच आम्ही बी येणार पुन्हा हो उपोषण करणार आम्ही सोडणार नाहीत बहुतेक अशी शक्यता आहे की मुंबईसुद्धा अमोरून उपोषण होऊ शकतं मुंबईसुद्धा होऊ शकतं सामूहिक तसं तर फायनली आमचं की अंतरवालीतच सामूहिक उपोषण करायचं घराघरातले मराठी हे अंतरवालीतच येणार आहेत ते सामूहिक उपोषण आलं तुम्ही म्हणतो पण मुंबई सुद्धा होऊ शकतं देवेंद्र फडणवीसांनीच आरक्षणाची वाट लावली असं तुम्ही मागच्या उपोषणाच्या वेळेस सगळ्यांना एकदा म्हणतात तेच मुख्यमंत्री होण्याची शक्यता पुन्हा एकदा बातमी ते जर मुख्यमंत्री झाले तर पुन्हा आरक्षणाचा आरक्षणाची वाटचाल कशा पद्धतीनं असणार आहे सर कोणी आलं तरी मराठ्यांपेक्षा मोठं कोणी नाही या राज्यात हां कोणी पण येऊ दे आम्ही सज्ज येत ना कोणी पण येऊ दे आरक्षण घेणार ओबीसीतूनच हां पुऱ्या महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणात शंभर टक्के गेल्याशिवाय मी हटत नाही म्हणूनच सामूहिक आमरण उपोषण अंतरवालीला लावलं आहे आम्ही हे फायनल आहे आमचं पण मराठ्यांचा वेग आग्र आहे मुंबई एखाद्याच मुंबईसुद्धा होऊ शकतं दादा अनेक आमदार हे नूतन मराठा समाजाचे झालेले आहेत त्यांना काय नेमक्या सूचना असतील किंवा कशा पद्धतीने त्यांनी वागलं पाहिजे काय सांगतात त्यांनाच नाही नुसते मराठ्यांचेच नाही तर सगळेच सुद्धा मराठ्यांनी निवडून दिलेत त्यांना सगळ्यांनाच मराठा आरक्षणाचा विषय मांडावा लग्न नसता रस्त्यावर मराठी फिरून देणार नाहीत कारण तुमची लेकर आता मोठे झाले तुम्ही आमदार झालात मंत्री झालात आमच्या लेकराचं काय किंवा प्रश्न घराघरातला मराठा आता विचारणार आणि आम्ही सामूहिक उपोषण करायला सज्ज झाला दादा, दादा, दादा। खरं तर जसं की आपण म्हणालो की जर का आम्ही उभा केली असते तर सोपडा साफ झाला असता मात्र तुम्ही उभा न करता सुद्धा अनेक ठिकाणी सोपडा साफ झाल्याचं चित्र पाहायला मिळालं विशेषतः सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी माढा आणि करमाळा या ठिकाणी मोठा फटका एकंदरीत बसलेला पाहायला मिळाला नाही ज्या गोष्टी केल्या नाहीत त्याला छाती बडायची सोय हो मला नाही मी आणि माझा समाज मैदानातच नाही त्यामुळं दोरी पूर्ण मराठ्यांच्या हातात होती मालक तो होता त्यालाच ठेवलं कोणाच्या दावणीला मी मराठा समाजाला बांधलं नाही कारण त्या समाजाला मी मायबाप हिव शब्द वापरतो मग मी जर खास त्यांचा मुलगा आहे तर मी अशी फरफट त्यांची करू शकत नव्हतो त्यांना संकटात सोडू शकत नव्हतो की त्यांना सांगितलंय तुम्हाला जे करा ते करा त्यांनी केलं मी फरफट केली नाही माझा ऐकतोय म्हणून मी याचं काम करायला सांगितलंच नाही मराठा समाजाला मोकळा सोडला मराठा समाज त्यामुळे कोण पडलं कोण आलं मी मैदानातच नाही आहे मग पडलं लग लगेच म्हणायचं हा हा माळ मी त्यात मोडत नाही मी मैदानात असतो ना आणि समीकरण जर जुळलं असतं ना सोपडा सापच केला असतं शंभर टक्के सांगतो तुम्हाला दादा खरं तर अनेक वेळा मनोज दादा सोलापूरात येणार म्हटलं की हे चौक अनेक वेळा भरलेलं होतं मात्र आज कुठेतरी परिस्थिती वेगळी दिसते तरुणांची आणि समाजातील लोकांची संख्या कमी दिसते कुठंतरी आता न आम्ही म्हणतो दर्शनाला चाललो आम्ही तुम्हाला दाखवायची का पब्लिक मग मी आता ना का हे बघा हे मी काहीच निवेदित नाही पंढरपूरला दर्शन आणि आई तुळजाभवांचे दर्शन दोनच गोष्टी आहेत मी कधी नाही खोटं बोलतो पत्रकारात नाही बोलत बा आपलं सत्य मी नाही बोलत कधीच कारण आमच्यासाठी पत्रकार बांधवांनी एवढा जीव तोडलेला ओढलेला आहे या गोरगरिबाचा प्रश्न मार्गी लावा म्हणून आणि मी ते तोंड चाटक्या नाही आहे तोंडापुरता आलं की गोड बोलायचं खरोखरच मराठ्याची इतकी ताकद यांनी पण लावली होती त्याच्यामुळे मी यांना खोटं बोलत नाही निवेदन करायचं मी सांगितलं बा मी फक्त दर्शनाला जाणार एवढंच सांगितलं होतं अहो बाबा इतके आलेत की गाड्या औरवर आता शिकत परेशान झालो होतो आम्ही सहा सात किलोमीटरवरती गाड्या होत्या इतके लोक आले इथं नुसतं ट्रेलर बी नाही हो आणखी लय मजा येणार पुढं नुसतं आरक्षण देऊ नका मला काच कदा घेतो तुम्हाला आमरण पण घराघरातले मराठी आता अंतर्वलीत एका जागेवर बसणार गावागावात नाही बसणार कुणी राज्यभरातले मराठी एका जागेवर येणार मग ते दहा असले तरी बसणार एक हजार असले तरी बसणार एक लाख मराठी बसले तरी बसणार शंभर टक्के अंतर्वालित होणार आणि ते ताकतेने होणार आहे पण तारीख सरकार झाल्याशिवाय नाही मग पुढं पुढे ढकली देऊन पाहिले सरकार ते लगेच पुढे पुढे ढकली सरकारने बनायचे लवकर ते म्हणते याला मरुदया आधी पश्चिन मग सरकार बनव तो राष्ट्रपती राजवटलो लय चाबरे येते त्यांची त्यांचं सरकार झालं की तारीख डिक्लेअर केलीत पण बहुतेक मुंबई सुद्धा होऊ शकतो धन्यवाद